बातमी आपण बघूयात. आता खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नेमक्या कधी होणार याविषयी गेल्या काही दिवसामध्ये, महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये चर्चा सुरू होती. मात्र हा मार्ग आता मोकळा झालेला आहे, कारण आगामी ज्या सगळ्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या, या आता नवीन प्रभाग रचनेच्या नुसार आणि ओबीसी आरक्षणासह होणार आहेत, यावरती शिक्कामोर्तब झालाय. नवीन प्रभाग रचनेच्या विरोधातल्या सगळ्या ज्या याचिका होत्या त्या सुद्धा सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावल्या. यासोबतच 27% ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका सुद्धा सुप्रीम कोर्टानं फेटाळली. त्यामुळे महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झालाय. वॉर्ड किंवा prabhag rachana हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुद्धा कोर्टानं आता स्पष्ट केलेलं आहे. तर या सगळ्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं आज निकाल देताना नेमकं काय म्हटलंय आपण जाणून घेऊया. तर आपण बघतोय महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका नव्या प्रभाग रचनेच्या नुसारच होणार आहेत असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. ओबीसी आरक्षणासह 27% हे ओबीसी आरक्षण आहे, यानुसार या निवडणुका घेतल्या जातील. 6 मे रोजीच्या आदेशानुसार 27% ओबीसी आरक्षणानुसार या निवडणुका पार पडतील. तर लातूर जिल्ह्यामधल्या औसा नगरपालिकेच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं हे आदेश दिले आणि त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं या सगळ्या गोष्टी नमूद केल्या. 11 मार्च 2022च्या प्रभाग रचनेनुसार या निवडणुका होणार नाहीत हे सुद्धा सुप्रीम कोर्टानं आजचा निकाल देताना स्पष्ट केलंय. तर prabhag rachana हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार आहे, त्यामुळे ज्या पद्धतीची आताची रचना आहे ही prabhag rachana, यानुसारच पुढच्या निवडणुका होणार आहेत. आणि या संदर्भामध्ये आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे, बघूयात.
जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
त्यामुळे हा निकाल आल्याच्या नंतर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. इतक्या वर्षांच्या ओबीसींच्या लढ्याला यश आलं असं त्यांचं म्हणणं आहे.
ओबीसी आरक्षण पूर्णपणे देऊन या सगळ्या निवडणुका पार पडणार हे पुन्हा एकदा त्यांनी दुसऱ्यांदा कन्फर्म्ड केलं. मला मनापासून आनंद, मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, भगिनींना मोठा दिलासा आहे. सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी जे आहे आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला.